स्टार्ट.
ओके, नमस्कार. अ, संदेश वार्ताची टीम आमच्यापर्यंत पोहोचली आहे आणि टीमच्या माध्यमातून संदेश वार्ताच्या टीमला थोडंसं इन्फॉर्मेशन देण्यासाठी सर, मी प्राध्यापक संतोष माठे अ, या व्यवसायामध्ये गेल्या सात वर्षापासून कंटिन्यू काम करतो आहे. या व्यवसायामध्ये काम करण्याच्या अगोदर मी कॉलेजमध्ये लेक्चरर, प्राध्यापक म्हणून काम करत असताना ही जगातली सगळ्यात मोठी अपॉर्च्युनिटी माझ्या आयुष्यामध्ये आली आणि या अपॉर्च्युनिटीच्या माध्यमातून आज हजारो लाखो लोकांच्या आयुष्यामध्ये या व्यवसायाच्या माध्यमातून इन्कम सोर्स, एक रोजगाराचं माध्यम म्हणून आपण लोकांना रोजगार देण्याचं काम करतोय. या डायरेक्ट सेलिंग इंडस्ट्रीच्या माध्यमातून आज जळगावमध्ये हजारो लोकांच्या घरात दर आठवड्याला पैसे देण्याचं काम ही एम I lifestyle marketing नावाची एक डायरेक्ट सेलिंगमधली मॅनेजमेंट रो दर आठवड्याला पैसे देण्याचं काम करते आहे, रोज पैसे देण्याचं काम करते आहे, महिन्याला पैसे देण्याचं काम करते आहे. या डायरेक्ट सेलिंगच्या माध्यमातून आज हजारो बेरोजगार युवक युवती ज्या नोकरीसाठी वन वन फिरतायत, एज्युकेशन घेत आहेत, त्या सगळ्या लोकांना रोजगार देण्याचं मोठं माध्यम आज डायरेक्ट सेलिंगच्या माध्यमातून, नेटवर्क मार्केटिंगच्या माध्यमातून एम I lifestyle नावाची एक मॅनेजमेंट डायरेक्ट सेलिंग इंडस्ट्रीचा एक अविभाज्य घटक बनलेली आहे. आज टॉप टेन डायरेक्ट सेलिंग इंडस्ट्रीमध्ये M I lifestyle marketing global private limited आज भारतामध्येच नव्हे तर आशिया खंडात एक नंबरचं काम करते आहे. ओरिएंटेड प्रॉडक्ट या व्यवसायाची ताकद म्हणजे कंपनीचे ओरिएंटेड प्रॉडक्ट, कंपनीची एज्युकेशन सिस्टम, कंपनीचे लॉयल लीडर्स, या सगळ्या लोकांच्या माध्यमातून आज पूर्ण भारतभर या व्यवसायाचा प्रचार प्रसार होत आहे आणि त्या प्रचार प्रसार व्यवसायामधून मी सुद्धा गेल्या आठ वर्षापासून काम करतोय. ह्याच्यामध्ये माझा काय फायदा झाला हे जर बघायचं असेल तर मी एक अनएम्प्लॉय पर्सन होतो, रोजगाराच्या शोधात होतो आणि रोजगाराच्या शोधात असताना एका अपॉर्च्युनिटी मला मिळाली आणि या अपॉर्च्युनिटीच्या माध्यमातून माझ्या आयुष्याचं खऱ्या अर्थानं या मॅनेजमेंटच्या माध्यमातून, या इंडस्ट्रीच्या माध्यमातून माझ्या आयुष्याचं सोनं झालं. मी देशातल्या प्रत्येक नागरिकाला, बेरोजगार नागरिकाला सांगण्याचा प्रयत्न करतोय संदेश वार्ताच्या माध्यमातून की प्रत्येकाने डायरेक्ट सेलिंगमधून एम I लाईफस्टाईलच्या माध्यमातून जर चांगलं काम केलं, या इंडस्ट्रीच्या माध्यमातून एक संधीचा फायदा जर घेतला तर निश्चितपणे आपल्या गरजा, आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपण डायरेक्ट सेलिंग इंडस्ट्रीचं नाव रोशन करून या इंडस्ट्रीला सरकारी दर्जा सुद्धा मिळालेला आहे. शासनाने सुद्धा याची मोठी गाईडलाईन तयार केलेली आहे. महाराष्ट्र शासन सुद्धा त्याच्यावर कंटिन्यू काम करत आहे. भारत सरकारचं आयुष मंत्रालय, भारत सरकारचं मिनिस्ट्री ऑफ स्किल डेव्हलपमेंट, भारत सरकारचं कन्झ्युमर मंत्रालय, सगळ्या मंत्रालयांनी डायरेक्ट सेलिंग इंडस्ट्रीची गाईडलाईन तयार करून हा व्यवसाय भारताच्या गॅझेटनुसार काम करण्याचं सगळ्यात मोठं काम आज डायरेक्ट सेलिंग इंडस्ट्री करते आहे. माझ्यासारख्या हजारो लाखो लोकांच्या आयुष्यामध्ये डायरेक्ट सेलिंगच्या माध्यमातून आज इन्कमचा मोठा सोर्स येतोय. डायरेक्ट सेलिंग इंडस्ट्री म्हणजे माय लाईफस्टाईल आणि माय लाईफस्टाईल म्हणजे डायरेक्ट सेलिंग इंडस्ट्री एवढं मोठं काम करते आहे. हे डायरेक्ट सेलिंग इंडस्ट्री हेल्थ केअरमध्ये, ब्युटी केअरमध्ये, ॲग्रो केअरमध्ये मोठ्या प्रमाणात काम करते आहे. हेल्थ केअरमध्ये जर आपण बघितलं तर सगळ्या प्रॉडक्टला आयुष मंत्रालयाने सर्टिफाय केलेलं आहे आणि ॲग्रो केअरमध्ये जर आपण बघितलं तर भारत सरकारच्या एनपीओपी नावाच्या प्रॉडक्टच्या माध्यमातून, नॅशनल ऑर्गॅनिक प्रॉडक्ट प्रोडक्ट्स प्रोडक्शन या इंडस्ट्रीच्या माध्यमातून आज ही इंडस्ट्री पूर्ण भारतभर रन करते आहे. आयुर्वेदाचा प्रचार प्रसार अतिशय चांगल्या पद्धतीने होत आहे. शेतकरी लोकांना शेताचे पिकाचे चांगले रिझल्ट येत आहे. वेगवेगळ्या लोकांच्या आजारांवर एक गुणकारी औषध म्हणून, संजीवनी म्हणून आज M I lifestyle marketing अतिशय चांगल्या पद्धतीने काम करत आहे. मला असं वाटतं की प्रत्येकाने संदेश वार्ताचा हा व्हिडिओ बघून माझं या ठिकाणी जे स्पीच तुम्ही लोक बघतायत, ऐकतात, तर त्याचा एक माध्यम म्हणून मी तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतोय. सर्वसाधारण परिवाराची गरजा पूर्ण होण्याची आज अवस्था येत नाही. दिवसेंदिवस महागाई वाढते आणि त्यातून जर तुम्हाला मार्ग पाहिजे असेल तर hundred and one percent M I lifestyle marketing global private limited आज ही इंडस्ट्री, आज ही कंपनी पूर्ण देशभर प्रचार प्रसार करून लोकांना रोजगार देण्याचं काम करते आहे. मला असं वाटते लाईफस्टाईल मार्केटिंगमध्ये सगळ्यांनी येऊन आपल्या आयुष्याचं खरं सोनं करून आपल्या मुलांच्या भविष्यासाठी सुद्धा एक मोठा निर्णय घेणं आज काळाची गरज ठरलेली आहे. Thank you, thank you so much.
नमस्कार, माझा छोटासा परिचय. नाव लता मुरलीधर ढंगे. मी अकोटवरून बिलॉंग करते आणि आर टी सी लीडर प्राध्यापक संतोषजी माटे सरांच्या हेड खालून मी वर्क करत आहे. आणि या बिझनेसमध्ये येण्याचं एकच माध्यम होतं की बा मला प्रोडक्टची गरज असल्यामुळे मी इंडस्ट्रीला सुरुवात केलेली आहे. आणि माझ्या मिस्टरांचा शुगरचा वगैरे खूप जबरदस्त रिझल्ट घेतला, पण त्यानंतर मी छोटीशी छोटी छोटी सुरुवात केली आणि सुरुवात करत असताना बऱ्याच लेडीज माझ्यासोबत घेतलेल्या आहेत आणि लेडीज घेऊन त्यांच्या घरामध्ये सुद्धा इन्कम सोर्स आलेला आहे. इन्कम सोर्सच नाही तर एक गावापासून बिझनेस सुरुवात केलेला असून आज मी जळगाव खानदेशमध्ये सुद्धा पोहोचलेली आहे आणि इथंही माझी पंधरा ते वीस लोकांची टीम तयार झालेली असून आज लेडीज करता आज माय लाईफस्टाईल खूप सारं वरदान देत आहे. आज आठ मार्चला खरंच सांगते की वुमेन डे असल्यामुळे आज इंडस्ट्रीनी खूप मोठी आपल्याला संधी दिलेली आहे आणि बेरोजगार ज्या लेडीज घरात होम हाऊसवाईफ म्हणून घर घरकाम करतात आणि स्वतःला एवढी मोठी डिग्री घेऊन बसलेल्या आहेत, पण त्यापेक्षाही जर आपण घराबाहेर जर निघालो तर आपण सुद्धा एक आपण आत्मनिर्भर भारत बनून किंवा स्वतःच्या आत्मनिर्भर बनून सुद्धा आपण वर्क करू शकतो आणि प्रत्येक लेडीज एक कोणावर डिपेंड न राहता स्वतः आत्मनिर्भर.